ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, तेच ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले, तेच ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा फुले. पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता विष्णुमते. आज आपण इथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलो आहोत. मी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणार आहे. आता मी माझी मैत्रीण अंकिता हिला सांगते की तिने या कार्यक्रमाच्या अध्यक्षाची निवड करावी.
नमस्कार, माझे नाव अंकिता लांडगे आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती स्मिता खैरनार मॅडम यांनी स्वीकारावे व स्थानपन्न व्हावे अशी माझी नम्र विनंती.
अंकिताने जी सूचना मांडली त्यास मी आपल्या सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
माननीय अध्यक्षांना मी विनंती करते की त्यांनी महात्मा फुलेंना पुष्पहार घालावा व प्रतिमा पूजेस तयारी करावी.
आता मी भाषणासाठी एका मुलीला बोलवणार आहे. इयत्ता सहावीची कार्तिकी कापसे हिने स्टेजवर यावे.
Good morning all of you. My name is Kartiki. Today I am going to speak a few words about Mahatma Jyotirao Phule. Jyotirao Phule was great social reformer, writer, philosopher. His full name was Jyotirao Govindrao Phule, but he was also known as Mahatma Phule and Jyotiba Phule. He was birthed on 11 April 1827 in Pune. His mother's name was Chimnabai and father's name was Govindarao. Jyotirao Phule and his wife Savitribai established India's first school for girls in Pune. Jyotirao Phule was dead on 28 November 1890. Thank you.
आता मी सहावीच्या दुसऱ्या मुलीला बोलवत आहे. तिचे नाव आहे खुशी इंगळे. ती प्लीज.
माझे नाव खुशी संतोष इंगळे. मी इयत्ता सहावी तुकडी अ मध्ये शिकते. आज जातीने माळी होते. त्यांचे वडील फुले विकण्याचा व्यवसाय करीत होते, म्हणून त्यांना फुले असे आडनाव मिळाले. ज्योतिबा खूप हुशार होते, परंतु घरच्या परिस्थितीमुळे त्यांना शिकता आले नाही.
सर्व मुलींनी खूप छान भाषणे केली, याबद्दल मी सर्व मुलींचे आभार मानते.
मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक वृंद या कार्यक्रमात उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
आणि मुख्याध्यापकांचे आम्ही परत एकदा आभार मानतो की त्यांनी आम्हाला सूत्रसंचालन करण्याची संधी दिली.